नमस्कार, मी नीता सुर्वे तुमच्यासाठी घेऊन येत आहे आज एक नवीन व्हिडिओ, एक प्रेरणादायी फॅट लॉस जर्नी. नूतनताईंना बरेचसे आजार होते, तरीसुद्धा त्यांनी स्वतःवरती काम केलं आणि कशा प्रकारे फॅट लॉस केला हे आजच्या व्हिडिओमधून पाहूया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं बटन दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही ते पाहू शकाल. तर सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार नीताताई, नमस्कार सखींनो. तर मी या ग्रुपला कशी जॉईन झाली हे सांगणार आहे आणि मला काय अनुभव आले. माझे नाव नूतन पाटील, मी धुळे येथे राहते. तर मला सायटिकेचा प्रॉब्लेम आहे, माझा पाय खूप दुखतो. तर मी आधी योगा क्लासला जायची, योगा करायची. एखाद्या दिवशी मी योगा केला नाही तर मला खूप असं चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं. 1 वर्ष 2 वर्ष मी योगा क्लासला जात होती. तिथून मी योगाचं प्रशिक्षण पण घेतलं, मला प्रमाणपत्र भेटलं. परत मी योगा घेत पण होती. मधल्या काळात घरात काही प्रॉब्लेम झाल्यामुळे मी योगा क्लास बंद केला. नंतर मला स्वतःला प्रॉब्लेम झाला, मला सायटिकेचा प्रॉब्लेम झाला, मला बसणं उठणं असहाय्य झालं होतं. परंतु मला खूप असं टेन्शन आलं की माझा बसता पण येत नव्हतं, मला मांडी घालून बसता येत नव्हतं. तर काय करायचं, बऱ्याच डॉक्टरांकडे गेले. कोणी सांगितलं योगा करा, कोणी सांगितलं एक्सरसाइज करा, कोणी सांगितलं वेट लॉस करा, कोणी सांगितलं या गोळ्या घ्या, त्या गोळ्या घ्या. मी स्पाईनला इंजेक्शन पण घेतलं, पण मला कुठलाच फरक जाणवत नव्हता. मला खूप नाराज वाटत होतं आणि खूप असं कंटाळल्यासारखं. परत काही काम करायची इच्छा होत नव्हती. वेट वाढलेलं होतं, कारण मधल्या काळात मी योगा बंद केलेला होता, त्याच्यामुळे माझं वेट खूप वाढलेलं होतं. माझ्या उंचीप्रमाणे 59 माझं वजन होतं. मग सगळं काही करून बघितलं, स्पाईनमध्ये इंजेक्शन पण घेतलं, त्याचाही काही फायदा झाला नाही. नंतर बऱ्याच दिवसांनी मला बऱ्याच डॉक्टरांनी सांगितलं की पूर्ण आराम घ्या. बाकी डॉक्टर सांगत होते की योगा करा, बाकी सांगत होते की पूर्ण शरीराला आराम घ्या, पण मला त्याचाही काही फायदा झाला नाही. परत बाकीच्यांनी सांगितलं की वेट लॉस करा. मी त्याच्यासाठी खूप काही घेतलं, जिरा पाणी घेतलं, परत ओवा पाणी घेतलं, असं बरेच काही उपाय केले मी. 2 वेळेस जेवण केलं, परत रात्रीचं जेवण सोडलं, पण मला त्याचा काही फायदा झाला नाही. माझे वजन वाढतच होते, कमी काही होत नव्हतं. मग एके दिवशी माझ्या जाऊबाई आहेत लहान, त्या मला म्हटल्या की आपण वेट लॉस करूया. तर यूट्यूबला आपल्या ताई आहेत, नीता ताई, ते वेट लॉसवर खूप काही चांगलं काम करतात. मी त्यांचे व्हिडिओ बघितले, आपण वेट लॉसला सुरुवात करू. तेव्हा मला तिचं म्हणणं पटलं नाही की असं लगेच वेट लॉस होणं हे मी तिच्याकडे लक्ष दिलं नाही. त्याच्यानंतर कुठेतरी वाटलं की चला करूया, एक महिना तरी करूया, काय फरक जाणवतो काय नाही. तर आम्ही दोघींनी वेट लॉस मोटिवेशनमध्ये आम्ही पण मी ताईंनी सांगितल्याप्रमाणे एक्सरसाइज, वेळेवर जेवण, नाश्ता. आम्ही नाश्ता याच्या अगोदर नाश्ता कधीही मी केला नव्हता, कारण बघा एक स्त्री सर्वांसाठी सर्व काही करते, पण स्वतःसाठी तिला वेळ मिळत नाही. म्हणून मुलांना नाश्ता, जेवण या सगळ्या गोष्टी अवेलेबल राहतात. नवऱ्यासाठी करते, पण स्वतःसाठी तिला वेळ मिळत नाही. मग आम्ही ठरवलं दोघींनी, तिनेही ठरवलं. खरं तर मला तिनेही प्रोत्साहन दिलं की आपण करूया. मग तिच्यामुळे मी ह्या ग्रुपला जॉईन झाले. Thanks you Ujjwala Patil, माझ्या देराणीचं नाव आहे. तर तिच्यामुळे मी या ग्रुपला जॉईन झाले. नंतर आम्ही उपवासाचे पिरियड आले, त्याच्यात पण डाएट केलं. आता बऱ्याच वेळेस आम्ही उपवास केल्यानंतर वाटायचं की वाढतं डोकेदुखी, परत मळमळ होणे किंवा भूक न सहन होणे, पण ह्यावेळेस असं काही झालं नाही. उपवास करूनही आम्हाला न उपवास केल्यासारखं वाटत होतं आणि त्या गोष्टीचा खूप आनंद वाटत होता. तर दोघींनी आम्ही ठरवलं की आपल्याला वेट लॉस करायचाच आहे. एक महिना झाला. एक महिन्यानंतर आम्ही रिझल्ट पाहिला तर आमचं 3 kg वजन कमी झालेलं होतं. तर दोघींना इतका आनंद झाला की परत जोमात लागलो, परत आम्ही जॉईन झालो, परत श्रावण चॅलेंजमध्ये भाग घेतला. तर त्याच्यातही आम्हाला 3 kg वजन आमचं कमी झालं दोघींचं, तिचंही झालं, माझंही झालं. याच्यापुढे आम्ही चालूच ठेवलं वेळेवर जेवण, मॅडमांनी दिलेले डिटॉक्स वगैरे. आणि तर खूप दोघींना आनंद वाटत होता. हे सगळं करताना आम्हाला खूप आनंद व्हायला आले. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण सगळ्यांसाठी करत असतो, पण आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला आपल्याला वेळ नसतो. परंतु या ताईंमुळे आम्हाला स्वतःवर कसं प्रेम करायचं, स्वतःसाठी कसा वेळ काढायचा आणि स्वतःचं जीवन आपण कसं जगायचं, किती जगलो याला महत्त्व नाही, कसं जगलो याला महत्त्व आहे, हे सगळं ताईंमुळे अनुभवायला मिळालं. कधी कधी ज्या भाज्या आम्ही कधी अनुभवल्या नव्हत्या त्या भाज्या आम्हाला खायला घातल्या. कधी त्या भाज्यांचे पराठे कसे करतात, त्यांचं सूप कसं करतं हे सुद्धा माहीत नव्हतं, पण ताईंमुळे आम्हाला ते सुद्धा अनुभवायला मिळालं. आणि वेगवेगळ्या भाज्यांचे आस्वाद घेतला, पराठे घेतले, थालीपीठ घेतले. परत उपवासाच्या काळात आम्हाला माहिती नव्हतं की सर्व काही उपवासाच्या पदार्थांमध्ये आपण असंही काही बनवू शकतो आणि आपल्या शरीराला आपण खाऊ शकतो. आपल्या घरात फळं आल्यावर आपण एक फळ खाऊ शकत नाही, इतरांना सगळ्यांना फळ काट करून देत असतो, मुलांना देत असतो, पतीला देत असतो, सगळ्यांचं काळजी घेत असतो, पण आपण एक फळ घेऊ शकत नाही. पण ताईंच्या या चॅलेंजमुळे नाही, आपल्याला वेळेवर खायला सांगितलं आहे, वेळेवर घ्यायला सांगितलं, याच्यामुळे आपलं वेट लॉस होणार आहे या भीतीने किंवा ह्या काळजीपोटीने आणि आपलं काही चांगलं होणार आहे या काळजीने एक फळ खायला लागलो. ताईने दिलेल्या सगळ्या गोष्टी आम्ही फॉलो करत राहिलो. तर माझं वजन 3 महिन्यात बरंच काही कमी झालं. तर खूप दोघींना आनंद वाटत होता. हे सगळं करताना आम्हाला खूप आनंद व्हायला आले. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण सगळ्यांसाठी करत असतो, पण आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला आपल्याला वेळ नसतो. परंतु ह्या ताईंमुळे आम्हाला स्वतःवर कसं प्रेम करायचं, स्वतःसाठी कसा वेळ काढायचा आणि स्वतःचं जीवन आपण कसं जगायचं, किती जगलो याला महत्त्व नाही, कसं जगलो याला महत्त्व आहे, हे सगळं ताईंमुळे अनुभवायला मिळालं. कधीकधी ज्या भाज्या आम्ही कधी अनुभवल्या नव्हत्या त्या भाज्या आम्हाला खायला घातल्या. कधी त्या भाज्यांचे पराठे कसे करतात, त्यांचं सूप कसं करतं हे सुद्धा माहीत नव्हतं, पण ताईंमुळे आम्हाला ते सुद्धा अनुभवायला मिळालं. आणि वेगवेगळ्या भाज्यांचे आस्वाद घेतला, पराठे घेतले, थालीपीठ घेतले. परत उपवासाच्या काळात आम्हाला माहिती नव्हतं की सर्व काही उपवासाच्या पदार्थांमध्ये आपण असंही काही बनवू शकतो आणि आपल्या शरीराला आपण खाऊ शकतो. आपल्या घरात फळं आल्यावर आपण एक फळ खाऊ शकत नाही, इतरांना सगळ्यांना फळ काट करून देत असतो, मुलांना देत असतो, पतीला देत असतो, सगळ्यांचं काळजी घेत असतो, पण आपण एक फळ घेऊ शकत नाही. पण ताईंच्या या चॅलेंजमुळे नाही, आपल्याला वेळेवर खायला सांगितलं आहे, वेळेवर घ्यायला सांगितलं, याच्यामुळे आपलं वेट लॉस होणार आहे या भीतीने किंवा ह्या काळजीपोटीने आणि आपलं काही चांगलं होणार आहे या काळजीने एक फळ खायला लागलो. ताईने दिलेल्या सगळ्या गोष्टी आम्ही फॉलो करत राहिलो. तर माझं वजन 3 महिन्यात बरंच काही कमी झालं. त्यानंतर मी ताईंना माझे रिपोर्ट दिले. ताईंनी माझे रिपोर्ट बघितले व मी एक पर्सनल डाएट पण घेतला ताईंकडून. ताईंनी मला माझे रिपोर्ट बघून, त्यावेळेस माझा खूप पाय दुखत होता डाएट करूनही. नंतर ताईंनी माझे सर्व रिपोर्ट बघितले आणि 10-15 दिवसांनी मला पर्सनल डाएट दिला. त्याच्यात मला एक्सरसाइज दिल्या ताईंनी. परत इम्युनिटी पॉवर कमी असल्यामुळे इम्युनिटी काढा दाखविला आणि तोही घ्यायला लावला. सकाळी कोमट पाणी घेत होती, एक ग्लास सकाळी कोमट पाणी, नंतर तो इम्युनिटी काढा, त्याच्यानंतर सुंठ आणि गुडवेल पावडरची तो पण काढा घेत होती. त्याच्यानंतर 8:30ला मला ताईंनी एक बीट, गाजर, टमाटर याचा ज्यूस घ्यायला लावला. त्याच्यानंतर 12:30 वाजता जेवण रेग्युलर, एक भाकरी, 2 भाजी वगैरे, आमटी असं आणि सलाड, भरपूर सलाड. आणि त्यानंतर 4 वाजता राजगिराचे लाडू असे घेतले, ग्रीन टी वगैरे सगळं काही. आणि हळूहळू हळूहळू मी माझा पाय पण चांगला होत होता आणि मला जो त्रास होत होता तोही कमी झाला. त्याच्यानंतर योगा करत असताना मला कुठेतरी जाणवलं की आधी माझ्या पायात मी योगा केला की 1-2 दिवस पेन असायचं, तर तेही हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर बघितलं तर मांडी घालून बसू शकायला लागली. जिथे मी 2 मिनटं मांडी घालून बसू शकत नव्हते, आता मी 10 मिनटं 20 मिनटं मांडी घालून बसू शकते. खरंच हे सगळं काही ताईंमुळे शक्य झालं. कारण आपण एखाद्या डॉक्टरांकडे जातो, ते आपल्याकडून 500 रुपये फी घेतात, फक्त फी सांगण्याचे की हे असं करा, तसं करा, हे गोळ्या घ्या, त्या गोळ्या घ्या. पण आपल्याला कोणीही असं मार्गदर्शन करत नाही की तुम्ही असं करा, हे खायला घ्या किंवा तुमच्या शरीरात हे कमी इम्युनिटी पॉवर घ्या. त्याच्यानंतर मी थोड्या इम्युनिटी पॉवर वगैरे वाढवण्यासाठी सगळं काही ताईंनी मला दिलं. त्याच्यानंतर 1 महिना झाला, आता मला बुधवारी 1 महिना होईल. त्याच्यात मी माझं वजन केलेलं आहे. 3 महिन्यात माझं 10 kg वजन कमी झालं आहे. आणि खरंच झालं आहे की आपल्याला जेव्हा आपलं वजन कमी होतो, आपल्याकडे बघण्याचा इतरांचा दृष्टिकोन वेगळा होतो. आपल्याला सगळं विचारत असतात, ताई तुमचं वजन वेट लॉस खूप कमी झाला, तुम्ही खूप छान दिसताय, तर आपल्याला खूप चांगलं वाटतं. पण त्याहूनही मला ते न बघता मला याच्यात चांगलं वाटतं की माझा पाय खूप पेन होत होता, खूप दुखत होता, तर आता मला ते पेनही कमी, हे 100% मला 50% फरक पडलेला आहे. तर हे असं आपल्याला कोणीही सांगू शकत नाही किंवा करू शकत नाही. आपण डॉक्टरांकडे जरी गेलं, डाएट प्लॅन घेतला किंवा एक्सरसाइज वगैरे सगळ्या गोष्टी विचारल्या तर आपल्याला 10,000 रुपये लागतात. तुमचे आभार मानू तेवढे कमीच आहेत. आणि हे जे काही तुम्ही कार्य चालवलं आहे ते खूप चांगलं आहे इतरांसाठी. आणि ताईंचं असं एक घरात ज्या भाज्या आहेत, सगळं काही फळं वगैरे आहेत जे अवेलेबल आहेत, त्याच्यातच सगळं काही करून घेतात की असं नाही तुम्ही हेच आणा, तुम्ही तेच आणा किंवा तेच पाहिजे किंवा खूप महागडं आहे हे घ्यावंच लागेल, नाही. जे घरात आहे तेच सगळं काही वापरून ताई आपल्या शरीरातली जी कमतरता आहे ती सगळी कमी करतात आणि आपल्या शरीरात जे गरजेचं आहे ते सगळं काही टाकतात. तर मला खूप फायदा झाला, माझं पाय दुखणं खूप कमी झालं आहे म्हणून मला खूप आनंद वाटतो आहे. आणि आता मी उत्साहाने खूप सगळं काही कामही करू शकते. आधी मला वाटत होतं, खूप थकवा वाटत होता, मुलांकडून कामं करून घेत होती. आता मला कोणाची गरज वाटत नाही. माझे माझे दिवसभर काम सुरू ठेवते तरी मला थकवा जाणवत नाही. आधी मी एवढं जेवण करूनही मला थकवा वाटत होता, सगळं काही याच्या थकल्यासारखं वाटत होतं. पण आता खूप काही बदललं आहे असं वाटतं की ताईंमुळे सगळं काही शक्य झालेलं आहे. आणि thank you Ujjwala.
Thank you ताई, तुमचे कार्य असेच चालू ठेवा. आणि मी अश्लेषा ताईंनाही आभार व्यक्त करते. तेही खूप त्यांचं कार्य खूप चांगले करत आहेत आणि वेळोवेळी तेही मार्गदर्शन करतात सगळ्या गोष्टींचं. तर मी दोन पंक्ती म्हणते तुम्हाला योगाविषयी. ओम सर्वाभि सुखिना सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भवेत्. नमस्ते.
तुम्हाला सुद्धा घरात राहून फॅट लॉस करायचे आहे, तुम्ही स्वतःची जर्नीसुद्धा सुरू केलेली आहे, पण बऱ्याच वेळी काय होतं, यात सातत्य राहत नाही. तर माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता, जो की फ्री आहे. तर ग्रुप जॉईन करण्यासाठी मला मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला, मला फॅट लॉस करायचे आहे, तुमचं नाव, तुमचं वय, तुमची उंची. महिलांचा ग्रुप वेगळा आहे आणि पुरुषांचा ग्रुप वेगळा आहे. तर अधिक माहितीसाठी मला व्हॉट्सअप करा. घरात राहून तुम्हाला फॅट लॉस करायचा आहे, व्यायाम आणि योगाच्या क्लासला ऑफलाईन बाहेर जायला वेळ मिळत नाही, तर तुम्ही ऑनलाईन माझे व्यायाम, योगा, ॲरोबिक्सचे क्लास जॉईन करू शकता. विविध बॅचेस आहेत, त्यासाठी व्हॉट्सअप करा. त्याशिवाय तुम्हाला लवकर फॅट लॉस करायचं आहे, 5 महिन्यामध्ये 12, 15, 18 किलोपर्यंत सखींनी फॅट लॉस केलेला आहे, तर आपल्या 5 महिन्याच्या, 3 महिन्याच्या स्पेशल बॅचेससुद्धा चालतात. त्याच्यात exercise, yoga, aerobics, personal diet, detox diet, बरंच काही ॲक्टिव्हिटी मी करून घेते आणि 5 महिन्यामध्ये 12, 15, इवन 18 किलोपर्यंत लोक सखींनी आपला फॅट लॉस केलेला आहे. या बॅचेसची फी असते. याच्या अधिक माहितीसाठी मला व्हॉट्सअप करा.